मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत बेकायदेशीर मद्याची वाहतूक करणारा टेम्पो पकडलाय. या कारवाईत मद्यसाठा आणि वाहनासह एकूण अकरा लाख अडुसष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली तपासणी नाक्यावरील पथकाला गोवा मुंबई महामार्गावरून अवैध मद्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बांदा येथील हॉटेल विवा क्लासिक समोर सापळा रचण्यात आला. यावेळी गोव्याकडून बांद्याच्या दिशेने येणाऱ्या मालवाहू वाहन क्रमांक M H ten D T five three zero सेव्हनची तपासणी केली असता वाहनाच्या मागील हौद्यात तयार केलेल्या चोर कप्प्यात आणि सिमेंटच्या विटांखाली लपवून ठेवलेले गोवा बनावटीचे विदेशी मद्य आढळून आले. यात विविध ब्रँडचे छत्तीस बॉक्स, किंमत अंदाजे तीन लाख अडुसष्ट हजार सहाशे रुपये व मालवाहू गाडी, किंमत अंदाजे आठ लाख रुपये असा एकूण अकरा लाख अडुसष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी वाहनचालक प्रवीण महावीर बोराडे, वय तीस वर्षे, राहणार वैरागवडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर याला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर आणि सिंधुदुर्गच्या अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईच्या पथकात दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, विवेक कदम, जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सागर सूर्यवंशी, अभिषेक खत्री आणि सतीश चौगुले यांचा समावेश होता. पुढील तपास दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे करत आहेत.